नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तिळगुळ घ्या गोडगोड बोला. तर आत्ता 15 जानेवारीला मकर संक्रांत झाली. आता मकर संक्रांत म्हणजे आपल्या महिला वर्गांसाठी अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा असा सण असतो. मैत्रिणींनो, या संक्रांतीच्या सणामध्ये आपण जितकं महत्त्व हळदी कुंकवाला देतो तितकंच महत्त्व आपण आपल्या लहान बाळांचं बोरन्हान करण्याला सुद्धा देत असतो. बघा, आपल्यापैकी बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांना आपल्या बाळांचं बोरन्हान करणं खूप आवडतं, पण हे कसं करावं हे माहीत नसतं. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की बाळाचं बोरन्हान कसं करावं आणि कोणत्या वयाच्या बाळांचं बोरन्हान करावं, तसंच बोरन्हान करण्यासाठी कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब मैत्रिणींनो नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांत आली की लहान मुलांना बोरन्हान घातलं जातं. आता सर्वप्रथम बोरन्हान याचा अर्थ मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. तर बोरन्हान म्हणजे या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. बघा, बोरन्हान म्हणजे बोरांनी घातलेलं स्नान आपल्या लहान बाळांना, त्याचा अर्थ असतो बोरन्हान. मग या बोरांनी स्नान घालणं म्हणजे बोरन्हान होय. तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही बोरन्हान घालू शकता, पण आपल्यापैकी काही महिलांना कामामुळे किंवा प्रत्येकाच्या पर्सनल काही प्रॉब्लेममुळे वेळ मिळत नाही. तर जेव्हा वेळ मिळतो तेव्हा आपण करू शकतो. मग हे कधी करावं बोरन्हान? तर संक्रांत झाली किंवा संक्रांती दिवशीही करू शकता किंवा संक्रांतीच्या नंतर रथसप्तमीपर्यंत तुम्ही हे बोरन्हान करू शकता. आता या गेल्या वर्षी बोरन्हान करण्यासाठी 15 दिवसच होते, कारण 15 दिवसापर्यंतच रथसप्तमी आली होती. पण यावर्षी आपल्याला जास्त दिवस म्हणजे एक महिना जवळजवळ आपल्याला वेळ मिळणार आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या बाळांचं नक्की बोरन्हान करा. तर बोरन्हान कोणाचं करायचं? तर 1 ते 5 वर्षाच्या बाळांच्या तुम्ही बोरन्हान करू शकता. तर बाळांमध्ये आता तुमचा मुलगा असेल मुलाचं करा, मुलगी असेल मुलीचं करा, दोघांचंही तुम्ही बोरन्हान करू शकता. तर आता काही लोकांचा असा प्रश्न असतो की 1 वर्षाच्या आतील मुलांचं बोरन्हान करावं का? तर मैत्रिणींनो, केलं तरी काही हरकत नाही, पण आपण 1 वर्षाच्या पुढच्या मुलांचं का करतो? कारण त्यांना बसता येतं व्यवस्थित पाटावरती. जेव्हा आपण हे बोरन्हान घालतो, अंगावरून आंघोळ घालतो, तेव्हा ते बाळ पाटावरती व्यवस्थित बसायला हवं, म्हणून आपण 1 वर्षाच्या पुढच्या मुलांचं बोरन्हान करायचं असतं. तर मैत्रिणींनो, हा मुलांचा कौतुक सोहळा असतो. बोरन्हान करताना लहान मुलांना आपण हलव्याचे दागिने घालायचे, तसंच काळे वस्त्र घालायची आणि पाटावर बसवून त्यांचं सर्वप्रथम औक्षण करायचं. तर औक्षण करण्यासाठी तुम्ही तुमच्या मैत्रिणींना किंवा 5 सुवासिनींना तुम्ही बोलवू शकता औक्षण करण्यासाठी आणि बाळाला व्यवस्थित कपडे घालून हलव्याचे दागिने घालून मग हे औक्षण करून घ्यायचं. आता औक्षण केल्याच्या नंतर काय करायचं बघा, बोरं, ऊस, हरभरे, मुरमुरे, मग काही ठिकाणी चिरमुरे बोलतात बघा, मुरमुरे, बत्तासे, हलवा, तिळाचे लाडू, बिस्किटं, गोळ्या, चॉकलेटं असे सर्व पदार्थ एकत्र करून घ्यायचे आणि ते बाळाच्या डोक्यावरून आपण टाकायचे, म्हणजे बाळाला आंघोळ घातली जाते. घरातील आणि जवळपासची लहान मुलेही आपण यावेळी बोलवायची, कारण ते खाऊ गोळा करण्यात व्यस्त असतात आणि ते ही चॉकलेटं आणि बिस्किटं खाऊन तसंच फळंसुद्धा खाऊन त्यांनाही खूप मजा मस्ती येते. म्हणून आपण हे बोरन्हान अशा प्रकारे करायचं असतं. तर बोरन्हान का करायचं याच्या संदर्भात अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता आणि त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे श्रीकृष्णावर केलं गेलं होतं. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हान केलं जात आहे बघा. लहान मुलं ही श्रीकृष्णाचं स्वरूपच आहेत आणि त्यांचा वरकरी राक्षसांचे वाईट विचार दृष्टी पडू नये त्यांच्यावर सुद्धा, म्हणून लहान मुलांना बोरन्हान केलं जातं. तसंच शास्त्राप्रमाणे जर तुम्ही बघितलं ना तर या कालावधीमध्ये वातावरणात अनेक बदल होत असतात आणि लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळामध्ये मिळणारी फळं मुलांनी खावी म्हणून त्यांना मजा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी दिली जाते. म्हणून यामध्ये बोरं, ऊसाचे छोटे छोटे तुकडे करायचे बघा, भुईमुगाच्या शेंगा, तसंच आपण तिळाची वडी किंवा तिळाचे लाडू, तिळगुळ, बिस्किटं असा सर्व पदार्थांचा समावेश जरूर करा. खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुलं वेचून खातात आणि त्यामुळं पुढील वातावरणासाठी त्यांचं शरीर सदृढ बनतं, असं शास्त्रीय कारण यामागे आहे बघा. हल्ली या चॉकलेटं, गोळ्या, बिस्किटं हे देखील समाविष्ट केले जातं. पण मैत्रिणींनो, तुम्ही चॉकलेट गोळ्यांचं प्रमाण कमी करून त्याच्याऐवजी जितकी जास्त फळं त्यात टाकाल तितकं चांगलं. अशा प्रकारे तुम्ही बोरन्हान करू शकता. तर हे कधी करावं आणि कसं करावं? तर बोरन्हान हे तुम्ही संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत या काळामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता, सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. फक्त बोरन्हान करत असताना तुमच्या आजूबाजूला जी काही लहान मुलं असतील त्या लहान मुलांना सुद्धा तुम्हाला बोलवून घ्यायचं आहे बोरन्हान करण्यासाठी. आणि बोरन्हान करताना कमीत कमी 5 सुवासनी तर हव्यात, कारण बोरन्हान करायच्या अगोदर आपण आपल्या बाळाचं ज्याप्रमाणे वाढदिवसादिवशी आपण बाळांचं औक्षण करतो त्याचप्रमाणे या दिवशीसुद्धा 5 सुवासिनींकडून आपल्या बाळाचं आपल्याला औक्षण करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतरच मग ही कुरमुरे आणि भेळ मिश्रित वस्तूंची आपण आपल्या बाळांना मस्तपैकी आंघोळ घालायची आहे. यामुळं आपल्या बाळाचं शरीर तर सदृढ होतंच आणि त्याचबरोबर आपल्या बाळाला कोणत्याही प्रकारची नजर, बाधा, दोष असे लागत नाहीत. म्हणून मकर संक्रांतीच्या नंतर अशा प्रकारे बोरन्हान तुम्ही तुमच्या बाळांचं नक्की करा. मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते. आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.